नमस्कार.
नमस्कार मंडळी, उद्या आम्ही येऊ राहिलो दुसरं बीडला.
मग पहिलं बीड कोणतं आहे?
पहिलं पंकजा ताईचं न बजरंग बाप्पाचं.
हा.
तर दुसरं बीडला सीमा कापड and dresses, a, Chhatrapati Shivaji Maharaj complex, a, main road, दुसरं बीड, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. इथं जे कपड्याचं दुकान आहे तिथं कपड्यावर पंचवीस ते पन्नास टक्के हा मान्सून धमाका आहे.
डिस्काउंट चालू आहे.
तर आम्ही काय जाफराबादला गेलतो ना वर्गणी कलेक्शनला, तिथं हिला साडी घेतली, मला ड्रेस घेतला, पण अंडरपॅन्टीन बांधणी घ्यायचीच विसरलो. तर ते आता वाळून राहिलं, यंदा लय पावसाळा आहे, तर म्हणलं तिथं जाऊन घेऊ, डिस्काउंट चालू आहे.
अहो सोनूश पप्पा, चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला, इथं हजार रुपयाचं पेट्रोल टाकून आपण का दुसऱ्या बीडला चाललो का अंडरपॅन्ट बनियान आणायला? इथं नाही भेटत का?
मग काय घेती?
अहो तिथं मला दोन साड्या घ्यायच्या सोनूश पप्पा.
तर आम्ही तिथं शिवकन्याला शंभर शंभर वाल्या दोन साड्या घेणार आहे पन्नास टक्के डिस्काउंट मध्ये.
अहो नाही, दोन दोन हजाराच्या आणि तुम्हाला ड्रेस.
मग तर मग आम्ही येऊ राहिलो उद्या ठीक बारा वाजता दुसरं बीडला. अ, पैसे नाही ना पण आपल्याजवळ, तर आम्ही बी येऊ राहिलो, तुम्ही बी या आणि थोडे थोडे पैसे येताना घेऊन या, आमच्याजवळ पैसे नाही.
मग माझ्या दोन दोन हजाराच्या साड्या तरी होईल.
हा, येताना तुम्ही बी थोडे थोडे खिसे भरून आणा.
यांना नाही झालं चालतं ड्रेस, ते ते काही रुसत नाही, पण माझ्या साड्या होईल. तुम्ही नक्की या, मी वाट पाहीन.
धन्यवाद.